डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सांगली लोकसभा वंचित आघाडीचे उमेदवार गोपीचंद पडळकर यांनी अभिवादन केले. आज बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे. या जयंतीला अभिवादन करण्यासाठी सांगलीचे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार गोपीचंद पडळकर यांनी शहरातील प्रत्येक मंडळाला भेट देऊन अभिवादन केलं. तसेच कार्यकर्त्यांच्या भेटीगाठीही पडळकर यांनी घेतल्या आणि दलित वस्तीमध्ये जाऊन वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला निवडून द्या आणि मते द्या असे आवाहन ही पडळकरांनी यावेळी केले.
आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर BS Bhosale यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.